जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. दररोजप्रमाणे आजही आपण लेक्चरला सुरुवात करत आहोत, पण त्याआधी तुम्हाला लेक्चरला शेअर आणि लेक्चरला लाईक करायचं आहे. आजचा आपला बुद्धिमत्ताचा एक्केचाळीसावं लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण यावर्षी परीक्षेत जे प्रश्न विचारले आहेत त्यांचा सराव करत आहोत. बरोबर आहे? करतीये मी प्रश्नांना सुरुवात. आजचा पहिला प्रश्न पाहून घेऊयात. चला, लाईक केलंच असेल तुम्ही. सांकेतिक भाषेचा प्रश्न आहे. जसं मी तुम्हाला सांगितलंय, सांकेतिक भाषेवर सगळ्यात जास्त प्रश्न विचारले गेले. एका सांकेतिक भाषेत बँक हा शब्द वाय झेड एम पी असा लिहिला जातो, तर त्याच लिपीत गोल्ड हा शब्द कसा लिहिला जाईल? चार ऑप्शन आहे T L O W, T K N W, S L N V, D N K C. हम्म मग आता बघा, bank Y Z M P तर गोल्ड. आता इथून आपल्याला काय कळतंय, एकमेकांच्या विरुद्ध अक्षर घेतलेली आहेत किंवा वर्ण म्हणू शकता. A B C D E F G H I J K L M Z Y X W V U T S R Q P O N. बघा, बी च्या विरुद्ध वाय, ए च्या विरुद्ध झेड, एन च्या विरुद्ध एम आहे, के च्या विरुद्ध पी आहे, जी च्या विरुद्ध टी आहे, ओ च्या विरुद्ध एल आहे, एल च्या विरुद्ध ओ आणि डी च्या विरुद्ध डब्ल्यू. उत्तर काय आलं? T L O W. म्हणजे एकमेकांच्या समोरासमोरच घ्या किंवा एकमेकांच्या विरुद्ध वर्ण त्यांनी इथे आपल्याला घेतलेली आहे. हम्म पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक दुसरा, गटात न बसणारा शब्द ओळखा. चांदी जस्त तांबे पारा. आता पारा आलं म्हणजे चांदी एक धातू आहे, जस्त पण आहे, तांबे पण आहे, पण पारा हा पण हा धातू असून तो काय आहे, द्रव स्वरूपातला धातू आहे, म्हणून तो विसंगत पर्याय झालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. निनाद चौदा जानेवारी या दिवशी जन्मला. निनाद पेक्षा मनोज सतरा दिवसांनी मोठा आहे. त्या वर्षीचा प्रजासत्ताक दिन बुधवारी साजरा झाला, तर मनोजचा जन्म कोणत्या वारी साजरा झाला होता? ऑप्शन आहे मंगळवार, सोमवार, बुधवार, गुरुवार. हम्म तर बघा, चौदा जानेवारीला निनादचा जन्म झाला. निनाद पेक्षा मनोज सतरा दिवसांनी मोठा आहे. जो मोठा आहे त्याला वर लिहायचंय, जो छोटा आहे त्याला खाली लिहिलं. बरोबर आहे. निनादचा जन्म चौदा जानेवारीला झाला.
आता आपल्याला ना ह्याचा जन्म कोणत्या दिवशी झाला एवढंच काढायचंय. तुम्ही तारीख नाही काढली तरी पण चालेल. पहिलं वाक्य, निनादचा जन्म चौदा जानेवारीला झाला. निनाद पेक्षा मनोज सतरा दिवसांनी मोठा आहे, म्हणजे मनोज आणि निनाद मध्ये सतरा दिवसांचा गॅप आहे. सतराला सात ने भागलं की बाकी तीन येते. सात दुने चौदा, पंधरा, सोळा, सतरा. आता आपण काय करतोय, चौदा जानेवारीला जेव्हा त्याचा जन्म झाला त्याचा वार आपल्याला माहित नाही, पण त्यांनी प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारीचा वार दिलेला आहे. चला, सव्वीस जानेवारी ते चौदा जानेवारी किती दिवसांचा गॅप आहे? पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. बारा दिवसांचा गॅप आहे. बाराला सात ने भागलं की बाकी येते पाच, बरोबर आहे. सव्वीस जानेवारीला सांगितला होता बुधवार. आता आपण सव्वीस जानेवारी पासून चौदा जानेवारीला मागे चाललोय, म्हणून वार पाच ने मागे नेणार. उत्तर शुक्रवार आलं. आता पुन्हा यांमध्ये तीन दिवसांचा गॅप होता, हा मोठा मोठा आहे, आपण मागे चाललोय म्हणजे पुन्हा शुक्रवारच्या मागे तीन दिवस जा, उत्तर मंगळवार आलं. एकदा मी प्रश्न रिपीट करते, नीट लक्ष द्या. निनाद चौदा जानेवारीला जन्माला आला, बरोबर आहे. निनाद पेक्षा मनोज मोठा आहे म्हणून मनोजला वर लिहिलं आणि निनादला खाली लिहिलं आपण. प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी बुधवारी होते. चौदा जानेवारी ते सव्वीस जानेवारी टोटल बारा दिवस होते. बाराला सात ने बघलं, बाकी पाच आली. बुधवारच्या मागे पाच दिवस गेलो, शुक्रवार आलं, बरोबर आहे. या दोघांमध्ये सतरा दिवसांचा गॅप होता. सात ने भागलं, सात दुने चौदा, पंधरा, सोळा, सतरा, तीन बाकी आली, म्हणून पुन्हा मागे शुक्रवारच्या मागे तीन दिवस गेलो. उत्तर आपलं कन्फर्म मंगळवार आलं, पर्याय क्रमांक पहिला आला. ठीक आहे, पुढच्या प्रश्नावर जाऊयात. चला, चिन्मय सूर्योदयाच्या वेळी सूर्याकडे तोंड करून उभा आहे. त्याच स्थितीत एका काटकोनात डावीकडे वळाला व त्याने त्याच स्थितीत शीर्षासन केलं तर चिन्मयचं तोंड कोणत्या दिशेला असेल? पश्चिम, उत्तर, पूर्व, दक्षिण. कॉन्ट्रोवर्सी वाला प्रश्न आहे बघा. चिन्मय सूर्योदयाच्या वेळी सूर्याकडे तोंड करून उभा होता. सूर्योदय केव्हा होतो मॅडम? सूर्योदयाच्या वेळी. बरं, सूर्योदय कुठे होतो? सूर्याचा उदय कुठे होतो? सूर्यास्त म्हणजे सूर्याचा अस्त, सूर्योदय म्हणजे सूर्याचा उदय कुठे झाला? पूर्वेला, बरोबर आहे. तो सूर्याकडे तोंड करून उभा होता, त्या स्थितीत त्याने एकदा काटकोनात डावीकडे वळाला. मग आता तो कुठे आला? उत्तरेकडे. आणि आता या स्थितीत त्याने काय केलं? शीर्षासन केलं. आता उत्तरेकडे आलाय, त्याचं तोंड उत्तरेकडे आहे. शीर्षासन करताना त्याचं तोंड दक्षिणेकडे जाईल असे काही जण म्हणतात, काही जण म्हणतात त्याचं तोंड उत्तरेकडे राहील. शेवटी त्याची इच्छा.
प्रश्न अर्धवट आहे तो. बघा, माझं तोंड पूर्वेकडे आहे, बरोबर आहे, माझं म्हणजे चिन्मयचं. तर आता जेव्हा सूर्योदय झाला माझं तोंड पूर्वेकडे होतं, मी वळाली डावीकडे, उत्तरेकडे. आता या स्थितीत जर मी शीर्षासन करायचं ठरवलं तर माझं तोंड दक्षिणेकडे कशाला जाईल, माझं तोंड उत्तरेकडे राहायला पाहिजे. काही जण म्हणतील की दक्षिणेकडे पण जाऊ शकतो, म्हणून म्हटलं कॉन्ट्रोवर्सी वाला प्रश्न आहे. ठीक आहे, जाऊ पुढच्या प्रश्नावरती. लयबद्ध मालिकेचा प्रश्न आहे. दोनदा A underscore triple B underscore double C D underscore D double E, इथे पण आहे अंडरस्कोर. ऑप्शन मध्ये आहे आपल्याला double B double D B C D B B D double E A C D E. Triple A triple B triple C triple D triple E. तीन वेळा ए, तीन वेळा बी, तीन वेळा सी, तीन वेळा डी, तीन वेळा ई. ही होती आपली लयबद्ध मालिका. आपण रिकाम्या जागी काय काय वापरलेलं आहोत? ए सी डी ई. उत्तर आलं ए सी डी ई, पर्याय क्रमांक आलेला आहे चौथा. चला पुढचा प्रश्न बघूयात. वर्णमालिकेचा प्रश्न आहे. A Z J Q E V L O प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे K M C X G S F Y. A Z, A च्या विरुद्ध झेड आहे, जे क्यू, जे च्या विरुद्ध क्यू आहे, ई व्ही, ई च्या विरुद्ध व्ही आहे, एल ओ, एल च्या विरुद्ध ओ आहे. मग आता ऑप्शन वर के च्या विरुद्ध एम आहे का? नाही, पी आहे. सी च्या विरुद्ध एक्स आहे, आहे. जी च्या विरुद्ध टी आहे, एस नाही. एफ च्या विरुद्ध यू आहे, वाय नाही. ऑप्शन वर उत्तर काय येत आहे आपल्याला? सी एक्स. एकमेकांच्या विरुद्ध वाला पद त्यांनी घेतलं. पुढचा प्रश्न बघूयात, पण त्याआधी tikkar मराठीने बारावी बॅच लॉन्च केली आहे जिचं नाव आहे निश्चय बॅच. तर यंदा निश्चय पक्का समजून आपण ही बॅच दोन हजार पाचशे ची आहे, पण तुम्हाला फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला देत आहोत जर तुम्ही कुपन कोड अप्लाय करत असाल P O L I C E म्हणजे पोलीस. या बॅच मध्ये तुम्हाला सर्व विषयांचे दररोज एक तास याप्रमाणे चार तास लाईव्ह लेक्चर असतील. हे लेक्चर तुमच्याकडे सहा महिन्यापर्यंत रेकॉर्डेड स्वरूपात असेल. यामध्ये आम्ही तुम्हाला दररोज टॉपिकनुसार एमसीक्यू आणि पीडीएफ प्रोव्हाइड करतोय. प्लस ई बुक आहे दहा, कुणाल सरांच्या चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक आहे. सरावासाठी शंभर प्लस मॉक टेस्ट आहेत, डाऊट सेशन आणि कोर्स संपल्यानंतर दहा लाईव्ह मॉक टेस्ट आहेत. बॅच परचेस करायची असेल तर tikkar मराठीचं ऍप डाउनलोड करा किंवा आपला ऑफिसचा नंबर आहे eight two double three double zero seven three seven three वर कॉन्टॅक्ट करा. मी वळते पुढच्या प्रश्नाकडे.
दोन नऊ अठ्ठावीस प्रश्नचिन्ह एकशे सव्वीस, ऑप्शन आहे अठ्ठावीस, पासष्ट, ऐंशी, पंच्याहत्तर. दोन नऊ अठ्ठावीस प्रश्नचिन्ह एकशे सव्वीस. एकाचा घन अधिक एक, एक अधिक एक दोन, दोनचा घन अधिक एक आठ अधिक एक नऊ, तीनचा घन अधिक एक सत्तावीस अधिक एक अठ्ठावीस, चारचा घन अधिक एक चौसष्ट अधिक एक पासष्ट, पाचचा घन अधिक एक एकशे पंचवीस अधिक एक एकशे सव्वीस. उत्तर काय आलं? सिक्स्टी फाईव्ह. पर्यायाला दुसरा, प्रत्येक क्रमागत संख्यांचा घन अधिक एक. ही होती आपली मालिका. पुढचा प्रश्न बघा. कोल्हापूरहून साताऱ्याला जाण्यासाठी प्रत्येक पन्नास मिनिटांनी बस आहे. कोल्हापूरहून येथे एका प्रवाशाने बसच्या तिकीट काउंटरवरील कर्मचाऱ्याला सातारा बसबाबत विचारले असता कोल्हापूरहून साताऱ्यासाठी बस निघून वीस मिनिटं झाली असून नंतरची बस अकरा पस्तीस वाजता आहे असं सांगितलं. तर त्या प्रवाशाने किती वाजता ही चौकशी केली? अकरा वाजता, दहा पंचेचाळीस वाजता, दहा पंचावन्न वाजता, अकरा वाजून पाच वाजता. आता त्यांनी काय सांगितलं? पुढची बस अकरा वाजून पस्तीस मिनिटांची आहे. प्रत्येक बस ही पन्नास पन्नास मिनिटाला असते, म्हणजे याच्या आधीची बस ही पन्नास मिनिटापूर्वी होती. अकरा पस्तीसच्या आधी पन्नास मिनिटं म्हणजे दहा पंचेचाळीस. हवं तर मोजा, पावणे अकरा ते सव्वा अकरा किती झाले? पटकन अर्धा तास. आणि वरचे पन्नास मिनिटं होतात का? चला दहा पंचेचाळीस, दहा पंचावन्न, त्याच्यानंतर अकरा पाच, अकरा पंधरा, अकरा पंचवीस, अकरा पस्तीस, हे झाले पन्नास मिनिटं. एक तासाला दहा मिनिटं कमी. म्हणजे याच्या आधीची बस दहा पंचेचाळीस ला होती, ती बस निघून वीस मिनिटं झाली, मग दहा पंचेचाळीसच्या पुढे वीस मिनिटं म्हणजे अकरा वाजून पाच वाजता त्या माणसाने चौकशी केली, त्याला कळलं ती बस वीस मिनिटांपूर्वी म्हणजे दहा पंचेचाळीस लाच गेली आणि पुढची येणारी बस ही अकरा पस्तीस ला आहे. बरोबर आहे. प्रत्येक पन्नास मिनिटांनी बस म्हटलं, पुढची बस अकरा पस्तीस ला म्हणजे त्या आधीची बस दहा पंचेचाळीस ला, ती बस वीस मिनिटं निघून गेली आहे म्हणजे दहा पंचेचाळीसच्या पुढे वीस मिनिटं, तुमचं उत्तर अकरा वाजून पाच मिनिटं यायला पाहिजे. आलं असेल तर मस्तच मस्त. ठीक आहे, चला मुंबई police bharti दोन हजार चोवीस साठी दहा प्रश्नपत्रिकेचा संच फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये उपलब्ध आहे आपल्या tikkar marathi ऍप मध्ये. ऍप डाउनलोड करा किंवा ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही परचेस करू शकता. या टेस्टमध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नांची संपूर्ण विश्लेषण दिलेले आहेत, प्लस ऑल महाराष्ट्र रँकिंग सुद्धा आम्ही प्रोव्हाइड करतोय. हम्म वळूयात पुढच्या प्रश्नाकडे.
द्राक्षांपेक्षा स्ट्रॉबेरी महाग आहे, स्ट्रॉबेरी अंजीरपेक्षा स्वस्त आहे आणि द्राक्ष आणि अंजीर यांच्या तुलनेत स्ट्रॉबेरी स्वस्त आहे. जर पहिले दोन विधान सत्य असतील तर तिसरं विधान निवडा. निश्चितपणे सत्य आहे. सत्य आहे असं खात्रीपूर्वक सांगता येणार नाही. खात्रीने असत्य आहे, खात्रीपूर्वक सांगता येणार नाही. द्राक्षापेक्षा स्ट्रॉबेरी महाग आहे. द्राक्षापेक्षा स्ट्रॉबेरी महाग आहे. स्ट्रॉबेरी अंजीरपेक्षा स्वस्त आहे म्हणजे अंजीर महाग झालं. स्ट्रॉबेरी अंजीरपेक्षा स्वस्त आहे म्हणजे अंजीर महाग झालं. द्राक्ष आणि अंजीर यांच्या तुलनेत स्ट्रॉबेरी स्वस्त आहे का? द्राक्ष आणि अंजीर यांच्या तुलनेत स्ट्रॉबेरी स्वस्त आहे का? नाही. अंजीरच्या तुलनेत मग निश्चितपणे सत्य नाही. सत्य आहे असं खात्रीपूर्वक सांगता येत नाही आपण, बरोबर आहे. खात्रीने असत्य नाही म्हणू शकत. आता सत्य आहे असं खात्रीपूर्वक सांगता येणार नाही म्हणजे अर्ध सत्य आहे अर्ध असत्य आहे. त्यामुळे तुम्ही उत्तर दोन द्या किंवा चार द्या, अर्थ तोच होतो. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? हम्म बघा, द्राक्ष स्ट्रॉबेरी पेक्षा स्वस्त आहे का? हो आहे, द्राक्ष स्ट्रॉबेरी पेक्षा स्वस्त आहे. पण अंजीर स्ट्रॉबेरी पेक्षा स्वस्त आहे का? तर अंजीर स्ट्रॉबेरी पेक्षा महाग आहे. म्हणून ते उत्तर बी किंवा डी द्यायचं. पर्याय नीट वाचा जेणेकरून तुम्हाला समजेल, प्रश्न नीट वाचा. पुढच्या प्रश्नाकडे वळतीये. शेजारच्या व्यक्तीची ओळख करून देताना एक स्त्री म्हणाली, त्यांचे वडील माझ्या वडिलांच्या एकुलत्या एक मुलीचे सासरे आहेत, तर त्या स्त्रीचे त्या व्यक्तीशी नातं काय? नवरा बायको, सासू जावई, सून सासरा, भाऊ भाऊ बहीण. काय म्हटली एक स्त्री? त्यांचे वडील म्हणजे त्या व्यक्तीचे वडील माझ्या वडिलांच्या म्हणजे त्या स्त्रीच्या वडिलांच्या एकुलती एक मुलगी म्हणजे ती स्त्रीच आणि तिचे ते सासरे म्हणजे आपले सासरे म्हणजे आपल्या नवऱ्याचे वडील, म्हणजे हा झाला नवरा, म्हणजे ती व्यक्ती आणि ती स्त्री एकमेकांचे कोण आहेत तर नवरा बायको आहेत. म्हणून पर्याय क्रमांक एक देणार आहोत आपण. एक प्रश्न तुम्हाला होमवर्कला देणार आहे मी, कळलं का? एक प्रश्न तुम्हाला होमवर्कला देणार आहे. सेशनला ज्यांनी लाईक केलेलं नसेल पटकन लाईक करून घ्यायचा आहे, मग मी विचार करते तुम्हाला होमवर्कला द्यायचा की नाही.
चला पटकन एक मी सोडवू. पाच तास चाळीस मिनिटांचे तीस टक्के म्हणजे किती वेळ? एक तास दोन मिनिटं, एक तास बेचाळीस मिनिटं, एक तास सहा मिनिटं, दोन तास बेचाळीस मिनिटं. आता पाच तासाचे पहिले मिनिटामध्ये कन्वर्ट करा. पाच गुणिले साठ मिनिटं म्हणजे सहा पंचे तीस, तीनशे मिनिटं. हे तीनशे मिनिटं अधिक ते चाळीस मिनिटं, टोटल किती झाले? तीनशे चाळीस मिनिटं. आता या तीनशे चाळीस मिनिटाचे तीस टक्के म्हटले म्हणजे तीनशे चाळीस गुणिले तीस भागिले शंभर, गुणाला गुणा गेला गेला, चार त्रिक बारा आणि तीन त्रिक नऊ दहा, एकशे दोन मिनिटं. एकशे दोन मिनिटं म्हणजे किती? साठ मिनिटं आणि बेचाळीस मिनिटं. साठ मिनिटं म्हणजे किती? एक तास आणि हे बेचाळीस मिनिटं. म्हणजे आपल्याला पाच तास चाळीस मिनिटाचे तीस टक्के किती झाले? एक तास बेचाळीस मिनिटं झाले आणि पर्याय क्रमांक दुसरा झाला. हम्म थोडासा वेगळा प्रश्न आहे पण होमवर्कला द्यायचा विचार केलेला आहे. ए म्हणजे वजा, बी म्हणजे गुणाकार, सी म्हणजे अधिक, डी म्हणजे भागाकार. तर खालील बेरीज करा. पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, सात गुणिले सहा अधिक पाच वजा दोन आणि सात हे कुठे गेला, वजा पाच गुणिले चार भागिले दोन, सात सकम बेचाळीस अधिक पाच वजा दोन, हे झाले सात, हे झाले पाच, हे झाले दोन, बेचाळीस अधिक पाच सत्तेचाळीस वजा दोन, उत्तर आलं पंचेचाळीस, बरोबर आहे. इथे सात वजा दहा वजा तीन, मग पंचेचाळीस मधनं वजा तीन उत्तर किती आलंय? बेचाळीस आलंय का अठ्ठेचाळीस आलंय हे तुम्ही मला सांगायचं. ठीक आहे, ऑलमोस्ट सोडून दिलेलं आहे मी, फक्त तुम्हाला उत्तर शेवटचं सांगायचंय. आज इथेच लेक्चर संपवते. लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. काळजी घ्या सगळ्यांनी, अभ्यास करा, लाईक आणि कमेंट करा आणि होमवर्कचे उत्तर द्यायचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी जे प्रश्न असतात ते की तुम्ही चुकताय कुठे हे मला त्यानुसार कळतं. चलो, thank you.